मागच्या व्हिडिओमध्ये आपण विशेषणाचे जे इतर प्रकार आहेत त्यांच्याविषयी माहिती बघितली होती. आता आपण क्रियापदाविषयी माहिती बघूया. तर क्रियापद म्हणजे काय? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद होय. क्रियापद म्हणजे क्रिया दाखविणारा शब्द. क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला धातू म्हणतात. उदाहरणार्थ करतो, बसतो, बोलतो, जातो. धातुसाधिते किंवा कृदंते. धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखविणाऱ्या शब्दांना धातुसाधिते किंवा कृदंते म्हणतात. उदाहरणार्थ बसून, उठून, खाऊन, गाऊन, खाताना, लिहिताना. यामध्ये कृदंत आहे बसून आणि क्रियापद आहे बसतो. करून हा कृदंत आहे, केले हा क्रियापद आहे, लिहून, लिहितो, खाणारी, खातो. आता आपण कर्ता व कर्म कसा शोधावा हे बघूया. वाक्यातील क्रियापदाचा मूळ धातू शोधून त्याला नारा प्रत्यय लावून कोण असा प्रश्न करावा म्हणजे कर्ता मिळतो. उदाहरणार्थ राम आंबा खातो. खाणारा कोण? तर यामध्ये कर्ता आहे राम. विचारलेला प्रश्न व्यक्तीशी संबंधित असेल तर कोण प्रश्न विचारावा. तसेच विचारलेला प्रश्न वस्तूशी संबंधित असेल तर कायने प्रश्न विचारावा. उदाहरणार्थ मला दूध आवडते. आवडणारे काय? यामध्ये कर्ता आहे दूध. पक्षी मासा पकडतो. पकडणारा कोण? कर्ता पक्षी. वाक्यातील क्रिया ज्याच्यावर घडते ते त्या वाक्याचे कर्म असते. जर क्रिया कर्त्यापाशीच थांबत असेल तर ते क्रियापद अकर्मक असते. उदाहरणार्थ राम निबंध लिहितो. लिहिण्याची क्रिया कोणावर घडते? तर यामध्ये कर्म आहे निबंध. राम रस्त्यात पडला. पडण्याची क्रिया कोणावर घडते? राम. पण राम वाक्यात कर्ता आहे म्हणून या वाक्यात कर्म नाही. वाक्यात क्रिया करणारा कर्ता असतो. आहे, आवडते, पडलो इत्यादी क्रियापदे अकर्मक आहेत. क्रियापदाचे मुख्य प्रकार दोन आहेत, सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद. सकर्मक क्रियापद म्हणजे काय? तर ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची जरुरी लागते त्या क्रियापदास सकर्मक क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ राम निबंध लिहितो, गवळी धार काढतो, आजीने गोष्ट सांगितली. आता अकर्मक क्रियापद म्हणजे काय? तर क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता नसते, म्हणजेच क्रिया कर्त्यापासून सुरू होते व कर्त्यापाशीच थांबते, त्यांना अकर्मक क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ तो मोठ्याने हसला, ती रस्त्यात पडली, तो येथे आला. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.